करतोय. सन्माननीय पांडुरंगभाऊ देशमुख यांचं देखील या ठिकाणी शुभ आगमन झालेलं आहे. त्यांच्या या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. उपस्थित आजच्या कार्यक्रमाचं विचार मंथन करण्याच्या उदात्त हेतूने शिवव्याख्याते सन्माननीय प्राध्यापक DG मगर सर आपल्या देखील या ठिकाणी शुभ आगमन झालेलं आहे. त्यांच्या या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. अकलूज परिक्षेत्राचे DYSP आदरणीय अरुणजी शिरगावकर साहेब या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. साहेबांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय आणि आपण आसनस्थ व्हावं अशी विनंती करतोय. सोलापूर आदरणीय डॉक्टर MK Inamdar sir यांच्या ठिकाणी शुभ आगमन होत आहे. सरांच्या आगमनाप्रित्यर्थ या ठिकाणी आम्ही त्यांचं हार्दिक स्वागत करतोय. आगतम स्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम. मंडळी, आपल्या सर्वांचंच या ठिकाणी संपन्न होत असलेल्या अखंड मराठा समाज अकलूज नगर परिषद अकलूज यांच्या वतीनं आणि संयोजन समितीच्या वतीनं सर्व शिवभक्तांचं, शिवभगिनींचं अकलूज परिक्षेत्रातून माळशिरस तालुक्यातून या ठिकाणी उपस्थित झालेल्या सर्व सन्माननीय मान्यवरांचं कार्यक्रमस्थळी पुन्हा एकदा सहर्ष हार्दिक स्वागत करून.
कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त उपस्थित असलेले विचारपीठावरील सर्व मान्यवर यांचं मी अखंड मराठा समाज, मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड व जिजाऊ ब्रिगेडच्या वतीनं या ठिकाणी शिवस्वागत करतो. विचारपीठावरील सर्वच मान्यवरांचं पुनश्च एकदा मी या ठिकाणी शिवस्वागत करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित असलेल्या सर्व शिवप्रेमी सर्वांचंच या ठिकाणी पुन्हा एकदा मी अकलूज नगर परिषद, मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेडच्या वतीनं शिवस्वागत करतो. आणि आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात जिजाऊ वंदनेनं होईल. या ठिकाणी जिजाऊ वंदनेसाठी या ठिकाणी बहुजन प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवरायांच्या वेशभूषेत आलेला पुष्कर अजित माने या ठिकाणी जिजाऊ वंदनेनं, पुष्कर अमोल माने, माफ करा, पुष्कर अमोल माने जिजाऊ वंदनेनं आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करेल.
सर्वांनी हात जोडून ताट बसावे. जिजामाऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला तश कुणाचीच नाही. नसे दुःख कोणा, नसे न्यून कोणा, फुलांना मुलांना नसे दैन्य काही. जिजामाऊली गे तुला वंदनाही. जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेरिका गे शहाजी सतुही. जसा संविभागी बळी पूर्वकाळी, शिवाजी जनांच्या तसे चित्त देही. जिजामाऊली गे तुला वंदनाही. तुझ्या संस्कृतीने, तुझ्या जागृतीने, प्रकाशात नाती मने ही प्रवाही. तुला वंदिताना सुखी अंग अंग, खरा धर्म आता शिवाचा जपाही, खरा धर्म आता शिवाचा जपाही. जिजामाऊली गे तुला वंदनाही. जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जिजाऊ, जय जिजाऊ! तुमचं आमचं नातं काय? रक्ता रक्तात भिनलंय काय? कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी या ठिकाणी शिवस्वागत करतो आणि आजच्या कार्यक्रमाच्या सुरुवातीस कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी या ठिकाणी विनंती करतो जिजाऊ ब्रिगेडच्या पुणे विभागीय अध्यक्षा शिवमती प्राध्यापक मीनाक्षी जगदाळे मॅडम.
कुळवाडी भूषण प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांची 395व्या जयंतीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत. अकलूज नगर परिषद अकलूज, अखंड मराठा समाज माळशिरस तालुका, त्याचबरोबर मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड आणि जिजाऊ ब्रिगेड यांच्या संयुक्त विद्यमानं आज या ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत आहोत. या जयंतीनिमित्त एकत्र आलेले आपल्या महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री माननीय विजयसिंहजी मोहिते पाटील, आपल्या माढा लोकसभाचे लोकप्रिय खासदार माननीय धैर्यशील मोहिते पाटील, अकलूज नगर परिषदेचे माननीय दयानंद गोरे साहेब, त्याचबरोबर दयानंद साखळकर साहेब, अकलूज ग्रामपंचायतीचे माजी सरपंच माननीय किशोरसिंह माने पाटील साहेब, पोलीस अधीक्षक शिरगावकर साहेब, क्षीरसागर साहेब, भास्करराव पराडे पाटील, पांडुरंगराव देशमुख साहेब, माणिकराव मिसाळ साहेब, झडपी सदस्य तोडकर साहेब, व्याख्याते डॉक्टर DG Majar साहेब, त्याचबरोबर सुजयसिंह माने पाटील, मराठा सेवा संघाचे केंद्रीय सदस्य माननीय उत्तमरावजी माने साहेब, डॉक्टर अमोल माने शेंडगे, त्याचबरोबर डॉक्टर तानाजीराव कदम साहेब, अण्णासाहेब शिंदे, डॉक्टर इनामदार साहेब, त्याचबरोबर मराठा सेवा संघाचे तालुकाध्यक्ष माननीय निनाद पाटील साहेब, संभाजी ब्रिगेडचे तालुकाध्यक्ष दिगंबर मिसाळ साहेब, त्याचबरोबर जिजाऊ ब्रिगेडच्या सर्व पदाधिकारी आणि येथे जमलेल्या माझ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं दैवत आहे. यासाठी अखंड मराठा समाज यावेळी पहिल्यांदा आपल्याबरोबर शिवजयंती साजरी करत आहे. अखंड मराठा समाजाचं जे काम आहे तर ते आदरणीय आपले मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या समर्थनार्थ आपण या ठिकाणी काम करत असलेलं दिसून येतं. सर्व पक्ष, सर्व संघटना, सर्व गट तट सोडून त्या ठिकाणी अखंड मराठा समाजासाठी कोपर्डी घटनेपासून जे आजपर्यंत आपण या ठिकाणी लढत आहोत, 50%च्या आत ओबीसी साठी आरक्षण हे आपली प्रमुख मागणी होती. त्याचबरोबर आपला समाज एकत्रित आला तर खूप मोठमोठी विधायक कामं या ठिकाणी अनुकरण केलं तर आपण मराठा समाज जर एकत्र आलो तर खूप मोठी शक्ती, एक लोकशक्ती, एक राजसत्ता, एक अर्थसत्ता, प्रत्येक गोष्टीमध्ये आपण सामाजिकरित्या आपण त्या ठिकाणी एकत्र होऊन खूप मोठा लढा देऊ शकतो. शिवाजी महाराज फक्त अखंड मराठा समाजासाठीच नव्हते तर ते आपल्या बहुजनांसाठी होते. हे आपल्याला हा इतिहास शिवाजी महाराजांचा सगळा माहित असलेला आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. प्रत्येक घरामध्ये शिवराय जन्माला यावे असं आपण म्हणतो, परंतु त्या ठिकाणी जर जिजाऊ जन्माला आल्या नसत्या तर शिवराय सुद्धा जन्माला आले नसते, हा इतिहास आहे. त्याच्यामुळे शिवाजी जन्माला यावा परंतु लोकांच्या घरात, ही गोष्ट आपण टाळली पाहिजे आणि आपल्या घरातूनच आपल्या मुलांना चांगल्या पद्धतीचा आपण जर संस्कार दिले तर प्रत्येक घरामध्ये शिवाजी जन्माला येणार आहे, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आपल्या घरापासून जर सुरुवात केली, आता एक उदाहरण द्यायचं झालं तर माझे वडील बोर्डात आले होते. मी आज 12 डिग्री करून माझा मुलगाही तालुक्यामध्ये बोर्डामध्ये पहिला आलेला आहे. एक उदाहरण तुम्हाला सांगायचं झालं तर फक्त आपण ऐकावं जनाचं करावं मनाचं आपण म्हणतो. आपण एका शिखरावर चालल्यानंतर जे आपले पाय ओढतात ती आज प्रवृत्ती मराठा समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. आपला समाज एकत्र येणं खूप मोठी गोष्ट आहे. तो समाज एकत्र येत नाही, परंतु आज अखंड समाजाच्या माध्यमातून अखंड मराठा जो आरक्षण लढा आहे त्याच्या माध्यमातून साखळी उपोषणाच्या माध्यमातून आपला तालुका आज जबरदस्त एकत्र आलेला आहे आणि फार मोठी ताकद त्यामध्ये निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर मराठा सेवा संघाच्या माध्यमातून 25 वर्ष झालं आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेबांच्या प्रेरणेमधून आपण मराठा सेवा संघ असू दे, संभाजी ब्रिगेड असू दे, त्याचबरोबर जिजाऊ ब्रिगेड असू दे आणि त्याचबरोबर 33 कक्ष त्यामध्ये एकमेकाच्या खांद्याला खांदा देऊन या ठिकाणी काम करत असलेले आपल्याला दिसून येतात. 33 कक्षामध्ये आपल्याला वधूवर सूचक केंद्र असू दे, त्यानंतर सेवा संघाचे वेगवेगळे कक्ष असू दे, तुकोबाराय साहित्य परिषद असू दे आणि या 33 कक्षामध्ये आपल्याला अभिमानाची एक गोष्ट आहे की सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील सहकार परिषद ही 33 कक्षामधले एक कक्ष आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी एक काढलेला आहे. ही आज आपल्या तालुक्यासाठी आणि आपलं दैवत म्हणून आदरणीय शंकरराव मोहिते पाटील हे जे आपलं दैवत आहे त्यांच्या नावाने एक साहित्य परिषद त्यांनी काढलेली आहे, सहकार परिषद त्या ठिकाणी काढलेली आहे. तर हे आपलं दैवत आहे. त्याचबरोबर आपण अखंड मराठा समाज म्हणून सिंहासनाधीश्वर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ. धन्यवाद.